AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
साई भक्त श्री रवी नारायण करगळ, राहणार चव्हाणवाडी, नारायणबाग, तालुका शिरूर, जिल्हा पुणे यांनी आपल्या साई प्रेमातून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री साईबाबा संस्थानला तीन हजार पाचशे किलो केशर आंब्याची उदार देणगी दिली आहे. या संदर्भातील माहिती संस्थानचे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली. मंगळवार दिनांक सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी या आंब्यांचा वापर साई प्रसादालयात करण्यात आला असून साई भक्तांच्या प्रसाद भोजनामध्ये आंब्याच्या रसाचा विशेष समावेश करण्यात आला आहे. साई भक्त रवी करगळ यांचे हे कार्य साई सेवेतील निस्वार्थ भक्तीचे प्रतीक असून त्यांच्या या सातत्यपूर्ण योगदानाबद्दल संस्थांमार्फत त्यांचे विशेष कौतुक करण्यात येत आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.